नमस्कार मित्रांनो, दूरदर्शन वाहिनीवरील रामायण या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेल्या ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलाय. चला जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 50 ते 60च्या दशकातील लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते चंद्रशेखर यांनी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं होतं. अभिनेते चंद्रशेखर यांचं वयाच्या 98व्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेते चंद्रशेखर यांचा जन्म हैदराबाद येथे झाला. त्यांनी व्ही शांताराम यांच्या सुरंग या चित्रपटातून अभिनय करिअरची सुरुवात केलेली. त्यांनी मस्तानी, बरादरी, काली टोपी लाल रुमाल, स्ट्रीट सिंगर या चित्रपटात भूमिका साकारल्या. 1998 साली दूरदर्शनवर प्रदर्शित झालेल्या रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेत चंद्रशेखर यांनी आर्य सुमंत हे पात्र साकारले होते. त्यांनी साकारलेल्या या भूमिकेला कमालीची लोकप्रियता मिळाली होती. 60 ते 70च्या दशकात त्यांनी कटी पतंग, मेहबूबा, अजनबी, अलग अलग, शक्ती, शराबी, डिस्को डान्सर, नमक हलाल, the burning car अशा अनेक गाजलेल्या चित्रपटात काम केलेले आहे. अभिनेते चंद्रशेखर यांचे नातू विशाल शेखर यांनी त्यांच्या निधनाची माहिती सोशल मीडियावर दिली. अभिनेते चंद्रशेखर यांना ताप आल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते चंद्रशेखर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.